नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. जुलै महिन्यापासून महागाई भत्ता अठ्ठावन्न ते साठ टक्के होणार, काय आहेत अपडेट वाचा. वर्षातून दोनदा वाढणाऱ्या महागाई भत्त्यात सरकारने जानेवारीत किरकोळ वाढ केली. मात्र आता जुलैमध्ये सरकार सरकारी कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी देईल अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. सरकारने पहिल्या सहामाहीत म्हणजे जानेवारी ते जून या काळात फक्त दोन टक्के महागाई भत्ता वाढवला होता. आता जुलै ते एक जुलैमध्ये तो तीन ते चार टक्क्यांनी वाढेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. जानेवारीत दोन टक्के वाढ. सरकारने महागाई भत्त्यात पहिल्या सहामाहीत फक्त दोन टक्के वाढ केली. त्यामुळे सुमारे एक पॉईंट दोन कोटी कर्मचारी आणि पेन्शनधारक नाराज झाले. आता जुलै जुलै डिसेंबर दोन हजार पंचवीससाठी महागाई भत्ता तीन ते चार टक्के वाढवला जाऊ शकतो अशी अपेक्षा आहे. सध्या केंद्रीय कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारकांना पंचावन्न टक्के दराने महागाई भत्ता मिळतोय. जर जुलैमध्ये तीन ते चार टक्क्याची वाढ झाली तर महागाई भत्ता हा पंचावन्न टक्केवरून अठ्ठावन्न ते एकोणसाठ टक्क्यापर्यंत जाईल. सी पी I I डब्ल्यूच्या वार्षिक सरासरी डेटाच्या आधारे डी ए काढला जातो. त्यासाठी सातव्या वेतन आयोगात सूत्र तयार करण्यात आलं होतं. डी ए टक्के सी पी आय बरोबर आय डब्ल्यूची सरासरी दोनशे एकसष्ट पॉईंट एकशे बेचाळीस भागीला दोनशे एकसष्ट पॉईंट एक बेचाळीस गुणिला शंभर या सूत्राच्या आधारे सातव्या वेतन आयोगा आयोगाचा मागे भत्ता वाढतो काढ काढला जातो. सी पी आय डब्ल्यू निर्देशांक मार्चमध्ये दोन शून्य पॉईंट दोन टक्के वाढून तो एकशे त्रेचाळीस पॉईंट झिरोवर पोहोचला. जुलैमध्ये तीन टक्के वाढ होईल. मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत सरासरी सी पी आय डब्ल्यूनुसार डी एचा अंदाज अंदाजे आकडा सत्तावन्न पॉईंट झिरो सहा टक्केपर्यंत पोहोचला आहे. एप्रिल, मे आणि जून दोन हजार पंचवीसमध्ये सी पी आय डब्ल्यू स्थिर राहिला किंवा थोडा वाढला तरी सरासरी सत्तावन्न पॉईंट शहाऐंशीपर्यंत जाऊ शकते. हा आकडा सत्तावन्न पॉईंट पन्नासपेक्षा जास्त असला तर डी ए छप्पन टक्के अठ्ठावन्न टक्क्यापर्यंत वाढवला वाढवला वाढवता येतो. जर हा यापेक्षा कमी झाला तर डी ए सत्तावन्न टक्के राहू शकतो. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.